नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. कसे कशा आहात? मस्त आहात? मी आज तुम्हाला एक नवीन व्हिडिओ दाखवणार आहे. नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. आणि मी नव नवीन नवीन असे मस्त बस्कर वगैरे असे खूप छान शिवलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. अशा मी गोधड्या पण शिवते, बस्कर पण शिवते आणि लहान बाळाच्या गोधड्यांचे पण खूप छान ऑर्डर आले, तर खूप छान मी मस्त शिवलेले आहेत. आधी म्हणजे न टाकून तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ बघितल्यानंतर न टाकून देता कपड्यांचा तुम्ही हा मस्त बिझ बिझनेस म्हटलं तर बिझनेस करू शकता. आरामशीर तुमचे घरात बसून दहा हजार पंधरा हजार मस्त आरामशीर कमवू शकता. चला तर मग आम्ही आता तुम्हाला दाखवते मस्त हा मी लहान बाळांच्या गोधड्या शिवलेल्या आहेत आणि मोठ्या पण गोधड्या शिवलेल्या आहेत. आणि मला ह्या खूप लांबून ऑर्डर आले आलेल्या आहेत. एका तर त्यांच्या खानदेशावरून ऑर्डर आले आलेल्या आहेत आणि त्या घरीच आणून देतात आणि घेऊन जातात. मी कुठेही जात नाही. चला मग तुम्हाला दाखवते मस्त आपल्याला गोधड्या लहान बाळांच्या आणि बस्कर मी सुरुवातीला दाखवते. बघा तुम्ही पण हा मस्त न टाकून देता का जुने कपडे न टाकून देता मस्त हा प म्हणजे असे बस्कर छोट्या गोधड्या मोठ्या गोधड्या शिवू शकता. चला हे पाहू शकता, हे छोट्या बाळांची गोधडी बघा, फिनिशिंग वगैरे किती मस्त आहे आणि बघा गोट वगैरे किती मस्त मारलेलं आहे. हे जवळजवळ दहा नऊ दहा एक वर्षापर्यंत बाळांना आरामशीर, एक दोन वर्षापर्यंत बाळांना आरामशीर वापरू शकता. आणि ही पूर्ण कॉटनची साडी लावलेली आहे. बघा किती मस्त वगैरे फिनिशिंग आहे. आणि मी ह्याला असा मॅचिंग गोट लावलेला आहे. ह्याच्यामध्ये आतमध्ये न्यू ब्लू कलरचं आहे, तसंच जांभळ्या कलरचं आहे, तसंच मी ह्या साईडने जांभळा का कुठला कलर माहीत नाही मला, तसंच मी कलरचा हा गोट मारलेला आहे. बघा गोट पण अगदी फिनिशिंग एकदम मस्त आणि हे गोधडी अजिबात फटत नाही, नऊ दहा वर्ष म्हणजे आरामशीर टिकते. बघा किती मस्त झालेली आहे, पाहू शकता आपण. अशा प्रकारे मस्तपैकी हा बिझनेस करू शकता. मी पण हा सुरुवातीला बिझनेस चालू केला तर एवढं जास्त नाही, हात त्यावेळेस मी कस्टमरची वाट बघत होते. आता कस्टमर माझी वाट बघतात की कधी ताई माझ्या गोधड्या शिवून होतील म्हणून ना. बघा तशा प्रकारे ही पण आहे. आणि ही एका ताईंची ऑर्डर आहे, लहान बाळांच्या मुलांचे, त्यांचे चार पाच मी दुपटे शिवलेले आहेत. बघा हा मस्त अशी साडी ब्लॅक कलरची आहे आणि त्याला साईडने असा मस्त लाल गोट मारलेला आहे, पाहू शकता आपण. बघा हा मागून पुढं ब्लॅक कलर आहे बघा. आणि हे बांधणी कलरचा मी गोट मारलेला आहे जेणेकरून उठून दिसावं म्हणून ना. बघा फिनिशिंग वगैरे किती मस्त आहे. आणि ह्याच्यामध्ये पूर्ण कॉटनचे कपडे घातलेले आहेत, बेडशीट आहेत मस्त. म्हणजे आपल्याला आता बेडशीट बेडवरचे न टाकून देता येणं मस्त प्रकारे आपण असे लहान बाळांच्या गोधड्या पण शिवू शकता. बघा तसेच हे दुसरी त्या साईंचे बघा, ही पण नऊवारी साडी त्यांनी लावायला दिलेली होती. आणि त्याच्यावरतीच मी ह्या मॅचिंग ह्याच्यावरतीच फुलाचा आहे ना असा डॉट होता निळा कलरचा, तसाच मी हा गोट मारलेला आहे, उठून दिसावं आणि मॅचिंग पण खूप छान होते. आणि बघा फिनिशिंग वगैरे किती मस्त आहे एकदम.
आणि बॉक्स वगैरे जवळ दोन दोन इंचाचे केलेले आहेत. आणि हे दुसऱ्या ताईंचे आहेत, हे पण त्यांना बीडकडचे आहेत आणि त्यांना द्यायचे होते गावाकडे त्यांच्या बहिणीला. पाहू शकता त्यांनी वरून बेडशीट लावायला दिलेले आणि हे नऊवारी साडी लावायला दिलेले. आणि त्यालाच मॅचिंग असं आहे ना, मी ह्या फुलाला मॅचिंग असा थोडासा अबोली कलरचा काठ मारलेला आहे, गोट मारलेला आहे. बघा फिनिशिंग वगैरे किती मस्त आणि डबल आहे आणि पूर्ण पॅक करून घेतलेला आहे. बघा पाहू शकता आपण. आणि हे बेडशीट आहे बघा पूर्ण ओपन. तशाच प्रकारे हे पण दुसरंच आहे, त्यांचंच आहे बघा. हे हे जवळजवळ पाच सहा वर्षापर्यंत बाळाला मग आरामशीर गोधडी वापरू शकता बघा. आणि खूप जाड आहे. ह्याच्यामध्ये ना पूर्ण मी जीन्सचे कपडे वगैरे टाकलेले आहेत, म्हणजे जीन्सचे कपडे, बेडशीट आणि शर्ट. आणि ह्या क ह्या कपड्याचं न टाकून देता असे मस्तपैकी प्रकारे मी असे गोधडी शिवलेले आहे छोटे लहान बाळासाठी. आणि त्यांनी नऊवारी म्हणजे असे कॉटनची साडी दिलेली होती. इकडून हा कलर आहे पाहू शकता. आणि त्याला जास्त मॅचिंग म्हणजे उठून असं दिसा म्हणून अबोली कलरचा मी गोट मारलेला आहे, पाहू शकता फिनिशिंग वगैरे. आणि हे पूर्ण जीन्सचे कपडे आणि शर्ट असतात ना त्याची गोधडी मी शिवलेली आहे. आणि हे बसकर हे एका ताईंची ऑर्डर आहे, त्या चाकणवरून आलेले होते. त्यांनी दोन गोधड्या ऑलरेडी शिवून नेलेत. मी त्यांचा काही व्हिडिओ काढलेला नाही कारण माझा मोबाईल खराब झालेला होता, त्यामुळे मी जास्त करून व्हिडिओ नाही काढलेले. म्हटलं आता चला जाऊ दे, आपण एकदम असं शिवून झालेले एकदम मस्तपैकी आपण आता गोधड्यांचा व्हिडिओ काढ टाकता येईल म्हटले. पाहू शकता हा बसकर किती मस्त आहे. हे पदराचा मी जेणेकरून साडीचे जे काठपदर लावायला देतात ना, मी पदर टाकत नाही आत, मी पदर काढून घेते कारण पदर जास्त दिवस टेकत नाही. आणि बसकरला म्हणलं चालून जातं कारण बसकर एवढं काय जास्त धुण्यामध्ये येत नाही. पाहू शकता आपण पूजेसाठी वगैरे म्हणता, जेवणासाठी वगैरे हा मस्त प्रकारे असं बसकर मी शिवलेला आहे. आणि हे त्यांचे चार आहेत पाहू शकता बघा. आणि मी त्याला असाच गोट मारलेला आहे. आणि त्यांना अशी ह्या टिपवर टिप नको होती, त्यांनी साईडने मला टिप मारायला लावली म्हणून मी साईडने टिप मारलेली आहे. बघा का मागून पुढून एकदम फिनिशिंग वगैरे एकदम एक नंबर मस्त प्रकारे बघा किती मस्त आहे.
वरती घे, वरती घे.
आणि गोट पण पाहू शकता किती मस्त प्रकारे मारलेला आहे. हो का बघा त्यांचे तसे आता चार बसकर आहेत पाहू शकता. आणि ह्या असाच या ग्रीन कलरची साडी होती, मी तसा ग्रीन कलरचा काटा मारलेला आहे, उठून दिसा बघा फिनिशिंग वगैरे किती मस्त आहे पाहू शकता. बघा मागून पुढून वगैरे. आता हे पण तेच आहे, पदराचंच आहे काठ. माझ्याकडे पदर भरपूर शिल्लक होते, तर त्या त्या ताई म्हटले मला मस्तपैकी अशा बसकर शिवून द्या, त्यांना खूप आवडले ते बसकर शिवलेले पाहू शकता बघा. तसंच ह्या क ह्याच्या साईडने मी मॅचिंग मारलेलं आहे, लाल किनाऱ्याचा गोट आणि बांधणीचा गोट आहे. पाहू शकता किती उठून दिसतंय, किती मस्त दिसतंय.
किती
आणि हे पन्नासला एक मी घेतलेलं आहे. बघा अशा मस्त प्रकारे आपण असा बिझनेस करू शकता. आणि भरपूर माझ्याकडे पदर शिल्लक असतात, मग काय करावं मग त्या म्हटल्या ताई मला बसकर शिवून द्या म्हटले. बघा किती मस्त आहे. हो का, ह्याच्या साईडला मी ह्याच्यामध्ये फुलं होते डॉट डॉट असे, त्याच्याच प्रकारे मी हा गोट मारलेला आहे उठून दिसण्यासाठी. बघा फिनिशिंग वगैरे किती मस्त. हे त्यांचे चार आहेत, आता ते त्यांचे परत गोधडींचे आहेत. आणि हे गोधडी मी खास त्यांना त्यांना खूप म्हणजे अशी पाहिजे होती तशी मी शिवलेली आहे. बघा काहीतरी वेगळं लुक म्हणून. हे बॉक्स आहे ना बघा, हे नवीन कापड दिलेलं होतं त्यांनी आणि दोन व्हाईट कलरचा आणि पिवळा कलरचा येलो कलरचा होता. आणि ते म्हटले असे मला बॉक्स टाईप म्हणजे गोधडी पाहिजे म्हटले. बघा किती मस्त दिसते गोधडी. आणि मी हे छोटे छोटे बॉक्स आहे ना सहा सहा इंचावरती मी कट करून घेतलेले आहेत. सहा इंच सहा इंच म्हणजे येलो कलरचं सहा इंच, ह्या साईडने सहा इंच, ह्या साईडने सहा इंच असे करून मी बॉक्स बनवले. आणि बॉक्स क बनवून त्याची एक पट्टी बनवली आणि त्या पट्टीला पट्टी मी असे जॉईन मारलेले आहेत पट्ट्या. बघा डिझाईन वगैरे बघा इकडून क्रॉस धरलं तर पाहू शकता. हो का, ही अशी क्रॉस डिझाईन तयार होती. मी अशा पट्ट्या जोडलेल्या आहेत, म्हणजे सरळच फक्त एक व्हाईट आणि एक पिव येलो कलर असं मारलेलं आहे. बघा एक व्हाईटची डिझाईन आणि एक येलोची डिझाईन आणि एक व्हाईटची डिझाईन, असा मी मस्त प्रकारे डिझाईनची गोधडी शिवलेली आहे खास बाळासाठी. त्यांची कमेंट असते सारखी, ताई माझ्या पण बाळासाठी अशी गोधडी शिवून द्या, मग त्यांच्यासाठी ही शिवलेली गोधडी बघा. आणि त्याच्यावर उठून दिसावं म्हणून हे मी बांधणीचा लाल किनारीचा असा गोट मारलेला आहे. बघा किती मस्त आम्ही गोट मारलेला आहे, पूर्ण फुल करून घेतलेले आहे आणि डबल टिप मारलेली आहे याच्यावरती, जेणेकरून हा गोट निघू नये म्हणून लवकर आणि किंवा उसवू नये म्हणून. आणि त्या साईडने ना आता कधी कधी वरती खाली ही खालची साईड गेली तर खूप घाण होते, म्हणून ह्या साईडने मी ना असं त्यांनी साडी दिलेली होती तशा प्रकारे त्यांनी म्हणजे जास्त घाण होणे म्हणून ही साडी लावलेली आहे, काठापदराची साडी आहे. बघा अशा प्रकारे मी साडी लावलेली आहे बघा. आणि खूप मस्त मऊ अशी झालेली आहे बाळासाठी. बघा किती मस्त झालेली आहे. आणि पाहू शकता याची उंची वगैरे किती आहे ती, जे दहा पंधरा दहापर्यंत आरामशीर बाळाला हाही वापरू शकते. बघा किती मस्त, बघा किती मोठी आहे, फिनिशिंग वगैरे किती मस्त आहे. बघा किती मस्त वाटते गोधडी, खूप छान वाटते की नाही आवले नक्की कमेंटमध्ये सांगा. आता तशाच प्रकारे व्हाईट कलरची गोधडी आहे, त्याच ताईंची शिवलेली आहे. वरून अशी काटापदराची मी ग्रे कलरची साडी लावलेली आहे आणि त्याला अशी वरून उठून दिसण्यासाठी आहे ना लाल किनारीचा मी गोट मारलेला आहे उठून दिसा. आणि पूर्ण व्हाईट कलरची गोधडी बघ पाहू शकता. बघा हे मोठ्या माणसाला म्हणलं तर वापरू शकता आणि दोघं मायलेकर म्हणलं तर आरामशीर झोपू शकतात. अशी मी गोधडी शिवलेली आहे पूर्ण व्हाईट कलरचे. आणि आणि हा व्हाईट कलर काय घेतलेला त्या ताईंना, कारण ते त्यांचे लहान बाळांचं महिन्याचं जे शूटिंग करतात ना, एक महिना झालं दोन महिने झालं, व्हाईट कलरवरती खूप उठून दिसतं, म्हणून त्यांनी हा व्हाईट कलर दिलेला आहे. बघा किती मस्त आणि याच्यावरती तुम्ही कुठल्याही डिझाईनचं म्हणलं ना कसं आहे तुम्ही शूटिंग करू शकता, खूप छान उठून म्हणजे फोटो वगैरे छान मस्त येतात, म्हणून त्यांनी मला हे कापड दिलेलं आहे. आणि तशा प्रकारे मी ही गोधडी तयार केलेली आहे, बनवलेली आहे. मोठा आकार खूप बघा किती मस्त आहे. बघा एवढी मोठी बनवलेली आहे. बघा याची प्राईज आहे ना मी दोनशे रुपये घेतलेली आहे. तुम्हाला मी आता ब्लँकेटपासून गोधडी दाखवते. मस्तपैकी असे शिवलेले ते ब्लँकेट वापर वापर मला खूप गेलेलंच होतं, काहीच त्याचा उपयोग नव्हता. मग त्या खानदेशवर ते त्यांच्या आईसाठी त्यांनी हे ब्लँकेट त्यांना आईना खूप आवडले होते, त्यांच्या गोधड्या त्या शिवून नेलेले होते. म्हणून ते म्हटले की मला पण असे, त्यांची आई म्हटले की मला पण असे गोधडे शिवून दे बाजूवरती बसण्यासाठी. मग त्यांनी ब्लँकेट दिलेलं आहे. त्या ब्लँकेटपासून ते मला वापरतच नव्हते ब्लँकेट, त्या ब्लँकेटपासून त्यांनी नऊवारी साड्या दिलेल्या आहेत. आतमध्ये नऊवारी साड्या टाकल्या आहेत, वरून नऊवारी साड्या लावणार आहेत आणि लावलेल्या आहेत. आणि तसं मी शिवलेले आहेत. दोन ब्लँकेटचे आहेत आणि एक जुन्या कपड्यापासून त्यांनी गोधडी शिवलेली आहे. बघा हे जुन्या कपड्यांपासून गोधडी शिवलेली आहे. किती मस्त फिनिशिंग वगैरे दोन दोन इंचावरती. बघा हे दीडपट्टीचे, याचे मी अडीचशे रुपये घेतलेले आहेत. बघा फिनिशिंग वगैरे किती मस्त आहे. आता तशाच आहे त्यांच्या तीन आहे त्या. ही ब्लँकेटची गोधडी नऊवारी साडी लावायला दिलेली होती. बघा खालून वरून नऊवारी साडी व्हाईट कलर आहे आणि ग्रे कलरचा त्याच्यावर उठून दिसावा म्हणून मी ग्रे कलरचा असा काट मारलेला आहे, म्हणजे गोट मारलेला आहे आणि डबल टिप मारलेले आहे, पूर्ण फोल्ड करून घेतलेला आहे. बघा एका ब्लँकेटचे मी दोन गोधड्या शिवलेल्या आहेत. हे पण त्यांचीच आहे, तीन गोधड्या आहेत त्यांच्या. बघा मी याचे दीडशे रुपये घेतलेले आहेत. बघा गोट वगैरे एकदम मस्त. बघा फिनिशिंग वगैरे किती मस्त. आणि ह्या फुलालाच मॅचिंग आहे ना मी गोट मारलेला आहे, असं गोट मारलेला आहे. आणि त्या मावशींना हवं होतं की ह्या गोट ह्याच्यावरती टिप नाही आली पाहिजे, साईडला टिप आली पाहिजे, म्हणून तशी मी टिप मारलेली आहे साईडनी. बघा फिनिशिंग वगैरे किती मस्त आहे, वाटते का तुम्हाला? जुनी गोधडी आहे, एकदम मस्त फुला फुलाची आपली गोधडी तयार झालेली आहे. बघा मस्त आपण जुन्या कपड्यांपासून असं मस्त प्रकारे बिझनेस करू शकता. तुम्हाला मारा मार्केटमध्ये अशा वस्तू तुम्हाला कुठेही सापडणार नाहीत, शोधूनसुद्धा सापडणार नाहीत.
बघा, ही डबल बेडची गोधडी आहे, डबल पट्टीची. दोन दोन इंचावरती ह्या टिपा आहेत. ह्या साईडने मी ग्रीन कलर आहे आणि ह्या साईडने न्यू ब्ल्यू कलरचं लावलेलं आहे. आतमध्ये पूर्ण बेडशीट आहेत आणि ह्या फुलालाच मॅचिंग असा मी रेड के रेड किनारचा असा गोट मारलेला आहे. बघा फिनिशिंग वगैरे. आणि त्यावेळेस माझ्याकडे व्हाईट कलरचा धागाच भेटला नाही मला आणि म्हणून मी कुठलाही धागा वापरलेला आहे, त्यामुळं बघा कसा दिसतोय ते, गोधडी कशी झाली ते. व्हाईट कलर ज्या व्हाईट कलर असता खूप उठून दिसतो. बघा, ही पण जुनी गोधडी आहे, पाहू शकता किती मस्त झालेली आहे जुनी गोधडी. बघा फुला फुलांची मस्त. आणि कमेंट करा, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. बघा किती मस्त आहे, बघा किती छान, जेणेकरून काही पाहू शकता कुठल्या गोधडीमध्ये तुम्हाला डाऊट आहे. बघा, ही पण डबल बेडची गोधडी आहे आणि ही जाणार आहे सोलापूरला. बघा किती मस्त फिनिशिंग वगैरे, गोट मस्त. बघा उठून दिसण्यासाठी. बघा आता यांना वापरत असणाऱ्या साड्यांच्या अशा मस्तपैकी आपण गोधड्या शिवू शकता. बघा किती मस्त आहे. आणि ह्या फुलाला असा मॅचिंग आहे ना मी गोट मारलेला आहे. तुम्हाला फुलांची डिझाईन दाखवते. हो का, हे असे फुले, ह्याला मी मॅचिंग असा गोट मारलेला आहे, पाहू शकता. बघा हे साईडने हे असे दणकट साड्या लावलेले आहेत. हे गोधडे तुम्हाला दहा वर्ष म्हटलं तर खूप छान टिकू शकते. बघा या ह्या साईडने असं किती मस्त. माझ्या अशा नवीन नवीन गोधड्यांचे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करायला, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, शेअर करायला अजिबात विसरू नका. तुम्ही असा मस्त प्रकारे बिझनेस म्हटलं तर खूप छान अशा प्रकारे करू शकता. तुम्हाला नाही शिवणकाम येत नसेल तरी तुम्ही हा मस्त प्रकारे असा करू शकता. चला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय. चला श्री स्वामी समर्थ.